नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ज्यांना कुणाला जे काही हवं आहे तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, मी तिथं सांगते. अजून आज काही ऑफर आली नाही आहे अजून कंपनीची. कालच्यासारखी दुपारनं जर आली तर मी तुम्हाला काही ना काहीतरी ऑफर जरूर देईल. छोटासा व्हिडिओ नंतर मी जरूर टाकेल. पण आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे. हां, काल काही जणांचं असं म्हणणं आहे की ताई इथंच किमती सांग, तर हे मी नाही सांगू शकत किंवा हा माझा रूलच नाही आहे. का तर माझ्या वस्तू अशा आहेत की त्या तुम्हाला सगळीकडे उठून मिळणार नाही आहेत. माझी नवग्रह चौकी कुठं मिळणार नाही आहे, माझा शेअर मार्केटचा डॉलर कुठं मिळणार नाही आहे तुम्हाला, माझ्या 520च्या राजासारखी रेकी तुम्हाला कुठं मिळणार नाही आहे, परत नवग्रह चौकी कुठं मिळणार नाही आहे, बॉटल कुठं मिळणार नाही आहे. म्हणजे मी तयार केलेल्या वस्तू अशा आहेत की त्या तुम्हाला सहजासहजी कुठं मिळणार नाही आहेत. मग त्या वस्तूला काहीतरी व्हॅल्युएशन आहे त्याच्या, असा जर त्याला खुलेआम आपण हे केलं तर त्याला त्याच्या एनर्जी कमी होतात. मला पैसा कमवणं हा नाही आहे. मला जर पैसा कमवायचा असता तर तुम्ही हे लक्षात घ्या की मी इथं तुम्हाला किमती दिल्या असत्या, या कुणाला माझ्या खात्यावर पैसे टाकायचे त्यांनी टाका आणि मग मी कुरिअर करत बसले असते. पण मी तसं करत नाही. आता काल जेवढ्या अंगठ्या होत्या तेवढ्या बरोबर 5व्या मिनिटाला सगळ्या अंगठ्या संपल्या. मी दुपारी ज्यांना आता अजून तुम्ही आज मला सांगा की आम्हाला फिरोजाची अंगठी लेडीजची पाहिजे, जेंट्सची पाहिजे, तर मी आणखीन अंगठ्या तुमच्यासाठी तयार करेल. पण मला इथं किंमत सांगणं योग्य वाटत नाही, कारण इथं किंमत सांगणं म्हणजे पैसा कमवणं झालं आणि मी पैसा कमवत नाही. मी फक्त एनर्जी एक्सचेंजचे पैसे घेत असते तुमच्याकडनं, की कधी कधी काही काही वस्तूंमध्ये तर मला माझ्या रेकीचे सुद्धा पैसे मिळत नाहीत. इथपर्यंत मी तुमच्यासाठी करत असते किंवा माझा हा स्वभाव आहे, म्हणून मला त्याचं प्रदर्शन आवडत नाही कुठल्याही गोष्टीचं करायला. दुसरी गोष्ट, कुणाचं म्हणणं असतं की आम्हाला ऑफर नाही भेटली तर तू आता आम्हाला ती ऑफरची वस्तू दे. नाही, तसं जमणार नाही, कारण ऑफर म्हणजेच ऑफर असती. तर तुम्हाला ज्यावेळी घ्यायचंय त्यावेळी मला सुद्धा माहीत नसते की आज कशाचा दर कमी होणार आहे आणि कुठली ऑफर मी तुम्हाला देऊ शकते. त्याच्यामुळं ज्याच्या नशिबात असेल, युनिव्हर्सला ज्याला द्यायचंय त्याला ते ऑफरमध्ये देईल, ज्याला नाही द्यायचं ते ऑफरमध्ये देणार नाही. दुसरी गोष्ट, ऑफरमधल्या गोष्टी तुम्हाला 2 हप्त्यात 3 हप्त्यात मी देणार नाही, कारण ऑफर म्हटलंय कशाला, मग दुसऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. एक वस्तू तुमच्यासाठी मी बॉटलच्या बाबतीत बघितले, लोकांनी 3-3 महिने पैसे दिले, 1-1 हजार रुपये, आणि त्याच्यानंतर म्हटले आम्हाला पैसे द्यायला जमत नाही, तर त्या हजाराचं हे द्या आणि त्या हजाराचं ते द्या, असं झालं. मग ज्यावेळी त्यांना बॉटल हव्या होत्या त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकले नाही. त्यामुळं मी क्लिअर बोलते, स्पष्ट बोलते, सगळ्यांना माहिती आहे की माझी कामाची हीच पद्धत राहील. तुम्ही हाय करून नंबर वरती घेत जा. तुम्ही इथं जरी कमेंट केली ताई मी तुला व्हॉट्सअप केलाय आणि तू बघत नाहीये, हे नाहीये, काही मला फरक पडत नाही, कारण मी रीतसर काम करते. रोजचे जे येतात, जो पहिला मेसेज आलेला असतो तिथनंच कामाला सुरुवात करते. तुम्ही तुमच्या हाय करून नंबरवरती घ्या. जेवढ्या जणांना सांगता येतात किमती तेवढ्या जणांना मी किमती सांगत असते. आणि हीच गोष्ट योग्य आहे. तुम्हाला जर त्या वस्तूचा जास्तीत जास्त लाभ हवा असेल ना, तर हे जे एनर्जी एक्सचेंज मी ठेवलेलं आहे की मी इथं बोलत नाही तर व्हॉट्सअपवर तुमच्याशी बोलते, तर ते योग्य आहे असं मला वाटतं आणि मी त्याच पद्धतीनं काम करणार. ज्यांना कुणाला या गोष्टीचा त्रास होतो त्यांच्यासाठी खूप खूप सॉरी, पण मी असं काही करू शकत नाही. तर चला, साबण सगळ्यांना कसे वाटले याच्यासाठी छान छान कमेंट करा. पपाया साबण नवीन आलेला आहे, पिगमेंटेशनचा हे चालू झालेलं आहे. आज बहुतेक त्याच्यावर ऑफर ठेवीन मी, क्रीमवर ऑफर ठेवीन, तर जरा थोड्या वेळानं चेक करा की क्रीमवर काय ऑफर आहे का. अजून काही ठरलं नाही आहे, पण करेल मी एखाद्या वेळेस. त्याचबरोबर पील ऑफ मास्क आहे, क्लिन्झिंग मिल्क आहे, मेहंदी आहे, परत फक्त आपली मान आणि काख इथं हे जे आपलं ब्लॅक होतं त्यासाठी नवीन सोप तयार केला आहे, तो तेवढाच वापरायचा आहे. तर या पद्धतीच्या भरपूर साऱ्या वस्तू त्याच्यावर ऑफर चालू असतात, तर येत जा, विचारत जा, ज्या ज्या ऑफर असतील त्या त्या मी तुम्हाला देत जाईल. फेसवॉश आहेत, मी 1-2 दिवसात सगळ्यांनी तयार राहा. जे चारीच्या चारी फेसवॉश घेणार आहेत किंवा साबणाचं किट घेणार आहेत त्यांच्यासाठी क्रिस्टल तयार केलेला आहे अँटी एजिंगचा आणि ब्युटीचा. तर अँटी ॲक्नेचा पण क्रिस्टल तयार केलेला आहे की तो तुम्ही जवळ वापरला तर तुमचे ॲक्ने बंद होतील, स्किन एवढी सुंदर होईल तुमची सुद्धा. तर ह्या सगळ्या ऑफर तुम्हाला पुढे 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 येत राहणार आहेत, तर त्या जरूर बघा. चला, ही झाली माझी बडबड. भरपूर जण निघून गेली असतील ताई बडबडती म्हणून, पण आज व्हिडिओ पण तेवढाच विशेष घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की तुमच्या सगळ्यांना तो व्हिडिओ खूप आवडणार आहे. तर चला तयार व्हा की आज आपण काहीतरी वेगळं करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला मी स्विचवर्ड कायमच देत असते, स्विचवर्ड तुम्हाला मी कायम देत असते. तर इंग्लिशमधले स्विचवर्ड आणि वैदिक स्विचवर्ड याच्यामध्ये काय फरक आहे? आपण शेवटी देवाला मानतो, त्यामुळे इंग्लिश स्विचवर्डपेक्षा सुद्धा वैदिक स्विचवर्ड हा जास्त प्रमाणात काम करतो आणि तो कसा करतो ह्याचं मला तुम्हाला समोरासमोर उदाहरण द्यायचंय. आत्ता लगेच व्हिडिओ बघत असाल माझा तर इथंच मला तुम्हाला उदाहरण द्यायचंय की स्विचवर्ड म्हणजे वैदिक स्विचवर्ड कसा काम करतो. पहिल्यांदा हे लक्षात घ्या की स्विचवर्ड म्हणजे काय, तर स्विच म्हणजे काय, तर ऑन आणि ऑफ. आपण घरात आलो, फॅन लावला, स्विच ऑन केला, आपण बाहेर निघालो, स्विच ऑफ केला. म्हणजे एक मिनिटासाठी जे आपण स्विच ऑन ऑफ करतो त्या प्रकारचाच तो स्विच अर्थ आहे. आणि शब्द वैदिक स्विचवर्ड हा आता वैदिकमधला आपले रामायण, महाभारत, अनेक ग्रंथ आपले, त्या ग्रंथांमध्ये ऋषीमुनींनी अनेक वैदिक शास्त्रांनी छान छान स्विचवर्ड आपल्याला देऊन ठेवलेले, छान छान मंत्र आपल्याला देऊन ठेवलेले आहेत. त्याबद्दल इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला सुद्धा बघायला मिळतील. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक छोटंसं मेडिटेशन, पण लाईव्ह तुम्हाला आत्ताच्या आत्ता त्याचा रिझल्ट मिळेल की स्विचवर्ड किती पॉवरफुलरित्या काम करतो ते. तर चला माझ्याबरोबर मेडिटेशनला तयार व्हा. कोणाकोणाला कुठं कुठं दुखत आहे, ज्यांना ज्यांना पाय दुखतो, हात दुखतो, गुडघा दुखतो, डोकं दुखतं, काय काय दुखतं तुमचं ते लक्षात घ्या तुम्ही आणि त्याच्यावरच आत्ता आपण मेडिटेशन करायचंय. वेळ नसेल पॉज करा व्हिडिओ, थोड्या वेळाने करा, रात्री झोपताना करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. पण ऑन the spot माझा जेव्हा व्हिडिओ पडेल तेव्हा कराल तर एनर्जी तुम्हाला जास्त काम करतील, कारण आत्ता माझ्याकडे ज्या एनर्जी आहेत त्या मी तुम्हाला फ्लो करणार आहे, त्यामुळं जास्त काम करतील. आणि नाही जमलं तर मग तुमचं तुम्ही कधी पण बघा, पण बघा आणि एकमेकांना शेअर करा. असे व्हिडिओ तुम्हाला कुठं मिळणार नाही आहेत माझ्यासारखे, त्यामुळं व्हिडिओ बघत चला, त्यातनं ज्ञान घेत चला. तर चला आपण सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक स्विच वर्ड जो आपल्या पुऱ्या बॉडीची पेन रिलीफ करू शकतो, म्हणजे दुखणं आपलं घालवू शकतो एका शब्दामध्ये. सगळ्यांनी तयार व्हा, काय काय तुमचं दुखत आहे आणि 10 मिनिटाच्या मेडिटेशनमध्ये व्हिडिओवर जाऊ नका, व्हिडिओ किती मिनिटाचा झाला, पण मेडिटेशन मात्र नक्की बघा. तर किती मिनिटामध्ये बोलता बोलता तुमचा एखादा पार्ट दुखायचा थांबतो याच्यावर आज आपण बोलणार आहे, मेडिटेशन करणार आहे. तर स्विचवर्ड आहे अश्विना. काय स्विचवर्ड आहे? अश्विना. अश्विन हा स्विचवर्ड संस्कृत भाषेमध्ये अश्विना झालाय, मराठी भाषेमध्ये तो अश्विन आहे, पण आपण अश्विनाच म्हणायचं कारण संस्कृतमध्येच सगळे स्विचवर्ड असतात आणि ते आपण त्याच पद्धतीने बोलायचे आहेत. तर अश्विना हा कोण होता? तर हा एक सूर्यपुत्र होता किंवा देवतांचा डॉक्टर म्हणून ओळखले जात होते. अश्विना जे आहेत ते देवतांचे डॉक्टर आहेत या ह्यानं ते ओळखले जातात किंवा ग्रंथांमध्ये त्यांची या प्रकारची ओळख आहे की अश्विन हे डॉक्टर आहेत देवतांचे, सूर्यपुत्र होते ते. तर काय करायचं आहे, कशा रीतीने आपलं दुखणं थांबणार आहे यासाठी सगळेजण तयार व्हा. काय करायचं आहे तर शांत बसा जिथं असेल तिथं, डोळे मिटून घ्या, माझ्याकडं बघू नका, शांत तुमचे तुमचे डोळे तुम्ही मिटून घ्या, हात मांड्यांवरती ठेवा किंवा मांडीवर असे हात ठेवा की युनिव्हर्सकडे तुमचे हात असतील, आपल्या आपल्या मांड्यांवर असे हात तुम्ही ठेवू शकता. अजिबात कुणी माझं शेवटचं वाक्य मी तुम्हाला डोळे उघडा म्हणत नाही तोवर कोणीही डोळे उघडायचे नाहीत. कुणी रेलमध्ये कुणी कशामध्ये व्हिडिओ बघू नका, घरी गेल्यावर शांततेत व्हिडिओ बघा आणि मेडिटेशन जरूर करा. मला खूप अपेक्षा आहेत या व्हिडिओकडनं की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर कराल किंवा जास्तीत जास्त कमेंट्स कराल मला, तर ताई खुश होईल. तर चला आपण मेडिटेशनला सुरुवात करूया. सगळ्यांनी डोळे झाका, मस्तपैकी दीर्घ श्वास घ्या की जेवढा तुम्हाला मोठा श्वास घेता येईल, छाती फुगेल एवढा मोठा श्वास घ्या. हा ज्यांना नाही जमते त्यांनी छोटे छोटे श्वास घ्या, छोटे छोटे श्वास सोडा, पण जास्त मोठे श्वास घ्याल त्यावेळी तुम्हाला एकाग्र चित्त तुमचं वाढेल. म्हणून चला माझ्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करा. पहिल्यांदा आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. मोठा श्वास घ्या, हळू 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 सोडा. डोळे कोणीही उघडू नका, शांत राहा, म्हणजे तुम्हाला मेडिटेशनचा फायदा जास्तीत जास्त प्रमाणात होईल. जवळजवळ जेवढं तुम्हाला जमतंय तोवर तुम्ही श्वास घ्या, श्वास सोडा, परत श्वास घ्या, श्वास सोडा. जेवढा दीर्घ श्वास घेता येईल तुम्हाला, जेवढा मोठा श्वास घेता येईल तुम्हाला, तेवढा मोठा श्वास घ्या आणि हळू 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 श्वास सोडा. घेताना दीर्घ घ्यायचा आणि सोडताना हळूहळू सोडायचा. आता मन तुमचं शांत झालं असेल तर तुमचा जो पार्ट दुखत आहे, जणू आत्ता तुमचा गुडघा दुखत आहे, तर सर्व लक्ष डोळे मिटून बघायला शिका. डोळे मिटून तुम्ही तुमचा गुडघा बघा. तुमचं डोकं दुखतंय डोकं बघा, शोल्डर दुखतंय शोल्डर बघा. डोळे मिटून, डोळे मिटून लक्ष केंद्रित करून जो तुमचा भाग दुखत आहे त्या भागाकडं लक्ष द्या. आता माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा चॅन्टिंग करा, मनात करा, बोलत करा, जे काही तुम्हाला करता येईल, पण तुमचे डोळे बंद ठेवून तुमचं लक्ष तुमचं जे काही दुखत आहे त्या अवयवाकडं पाहिजे. तर आता मी स्विचवर चालू करते बोलायला. मला तुम्हाला जेवढं ध्यान लागेल, तुमचं मोडलं ध्यान तर तुम्ही थांबा, मला जेवढ्या वेळा बोलता येईल तेवढ्या वेळा मी बोलते. सगळ्यांचे डोळे मिटलेले आहेत, सगळ्यांचं श्वासाकडे स्वतःच्या लक्ष आहे आणि आपली नजर हे आपलं जिथं दुखत आहे त्याच्यावर आहे. डोळे मिटून आपलं जे दुखत आहे त्याकडं लक्ष द्या. आता मी चॅन्टिंग करतेय मंत्राचं, ऐका. मनात सगळ्यांनी म्हणा, हे सूर्यपुत्र अश्विना मला मदत करा. हे सूर्यपुत्र अश्विना मला मदत करा. माझा गुडघा दुखत आहे, डोकं दुखत आहे, जे दुखत असेल त्याचं नाव घ्या आणि त्याच्यावर उपचार करायला तुम्ही माझ्याकडं या, मी तुम्हाला निमंत्रित करत आहे. माझ्या मागं मागं तुम्ही हे शब्द मनात बोलू शकता की मी तुम्हाला निमंत्रित करत आहे. हे सूर्यपुत्र अश्विना, मी तुम्हाला निमंत्रित करत आहे, या आणि माझ्या या दुखणाऱ्या भागावर उपचार करा. आता संपूर्ण डोळे मिटून नजर ही तुमची जो तुमचा भाग दुखत आहे त्यावरच पाहिजे. आणि आता चॅन्टिंग करायला सुरुवात करा. अश्विना, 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 अश्विना. त्याबरोबरच श्वास सुद्धा आपला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, हळूहळू सोडायचा आहे. डोळे मात्र आपले बंद असून दुखणाऱ्या पार्टवर पाहिजे आणि त्याच्याकडं बघून डोळे झाकून गुडघ्याकडं बघून चॅन्टिंग चालू ठेवा. जेवढ्या वेळ तुम्हाला अश्विना अश्विना म्हणता येईल तसा घाई करू नका, शांततेत व्यवस्थित शब्दात नाव घ्या. अश्विना, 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 अश्विना. आता लक्ष तुमचं तुमच्या गुडघ्याकडेच राहू दे. जो पार्ट तुमचा दुखत आहे त्याच्याकडेच तुमचं लक्ष राहू दे आणि जे मी बोलत आहे ते डोळे झाकून इमॅजिन करा. तुमची ऑल बॉडी दुखत असेल तर आपली ऑल बॉडी स्कॅन करा. ऑल बॉडी कशी स्कॅन करायची तर डोळे झाकून पहिल्यांदा आपलं मस्तक बघायचं आपण. मस्तकापासनं कपाळ, कपाळापासनं कान, कानापासून डोळे, डोळे झाकून हे सगळं बघा. डोळ्यापासून नाक, नाकापासून चेहरा, चेहऱ्यापासून मान, छाती, पोट, मांड्या, पाय, पावलं सगळं. त्याचप्रमाणे बॅक साईडनं सुद्धा बॅक शोल्डर्स, हात, पंजे, जे काही तुमचं दुखत असेल हे पूर्ण खालच्या आपल्या रीड जी शेवटचं आपलं हाड असतं आपण त्याला माकड हाड म्हणतो, तिथपर्यंत संपूर्ण असं आपल्या डोळ्यानंच आपलं शरीर स्कॅन करू शकता किंवा जे दुखत आहे तिथं संपूर्ण लक्ष केंद्रित करा. आता एक अश्विन हा सूर्यपुत्र आहे, त्यामुळं सूर्यासारखा सोनेरी प्रकाश किंवा सोन्यासारखा एक ऊर्जा तुमच्याकडं येत आहे, वरती युनिव्हर्समधनं येत आहे तुमच्याकडं सूर्यासारखी एक मस्तपैकी ऊर्जा. त्या ऊर्जेला तुम्ही फील करताय, तुमच्या डोक्यापासून एकदम तेजपुंज ऊर्जा तुम्हाला ऊर्जा देतीये, बलवान बनवतीये. या पद्धतीचं तुम्ही इमॅजिन करा की एक ऊर्जा आपल्या डोक्यावरनं, आपल्या कानावरनं, आपल्या डोळ्यावरनं, तोंडावरनं, मानेवरनं, शोल्डरपर्यंत एक सुंदर प्रकाश, गार तेजपुंज प्रकाश तुमच्या अंगावरून फिरत आहे. फील करा की प्रकाश तो इतका सुंदर प्रकाश तुम्हाला तेजपुंज बनवत आहे. तुमचं फुल बॉडी त्याच्यामुळं एकदम उत्साहित होत आहे किंवा ताकदवर होत आहे. या पद्धतीचं फिलिंग ठेवा. सगळ्यांनी बघा की प्रकाश किती सुंदर आहे, किती तुम्हाला ऊर्जा मिळत आहे त्यापासनं.
आणि या वरतून जशा जशा तुम्हाला ऊर्जा मिळत आहे तसं तसं हे फील करा की पायातून एक काळी ऊर्जा, काळं पाणी, काळा धूर हे सगळं जमिनीमध्ये जात आहे. वरून गोल्डन प्रकाश येत आहे आणि तुमची बॉडी क्लीन करत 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 काळी ऊर्जा, संपूर्ण काळं पाणी पायातनं बाहेर पडत आहे किंवा काळा धूर पायातनं बाहेर पडून जमिनीमध्ये, मदर अर्थमध्ये जात आहे. जेवढ्या वेळ तुम्हाला हे फील करता येईल तेवढ्या वेळ तुम्ही हे फील करा की संपूर्ण तो तेजपुंज प्रकाश आपला स्वच्छ करत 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 आपल्याला आपल्या पायातून निघून जात आहे. पायातून काळी ऊर्जा निघून जात आहे आणि मस्तकापासनं पायाच्या बोटांपर्यंत तुम्ही आता एक तेजपुंज बॉडी तयार झालेला आहात. स्वतःला एका सोनेरी प्रकाशामध्ये बघा की तुम्ही किती सुंदर दिसत आहात, तुम्ही किती तेजपुंज दिसत आहात आणि संपूर्ण काळी ऊर्जा, काळं पाणी तुमच्या पावलांच्या बाजूनं जमिनीमध्ये जात आहे. आता ज्यावेळी तुमचं हे पाणी संपतंय असं तुम्हाला वाटेल, तुम्ही पूर्ण तेजपुंज झाला आहात असं तुम्हाला वाटेल, तोपर्यंत तुम्ही मनामध्ये अश्विना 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 चॅन्टिंग करत राहा. तुम्हाला कसा वेळ पाहिजे तसा घ्या. डोळे कोणीही उघडू नका, व्यवस्थित फिलिंग करा आणि नंतर तुम्ही मला सांगा तुम्हाला काय वाटतं ते. आता आपली पुरी बॉडी क्लीन झाली आहे. निगेटिव्ह ऊर्जा, ब्लॅक मॅजिक, ज्यांना दुखणी होत होती तुम्हाला ते सगळं निघून गेले. तुमच्या पायावाटी भर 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 काळं पाणी निघून गेलेलं आहे. सगळं काळा धूर दिसत असेल तुम्हाला किंवा पाणी दिसत असेल ते मदर अर्थमध्ये जात आहे, जमिनीमध्ये जात आहे. सगळं पाणी संपलं आहे आणि तुम्ही तेजपुंज झाला आहात. आता आपल्याला जो भाग आपला दुखत होता तिथं लक्ष केंद्रित करायचं आहे. संपूर्ण डोळे मिटून तुमचं लक्ष तुमच्या दुखऱ्या भागावर, साधारण गुडघ्यावर लक्ष केंद्रित करा. जे दुखत असेल तिथं करा. फुल बॉडी केली तरीही चालेल. आता संपूर्ण डोळे झाकून आपला गुडघा बघा आणि अश्विना हजर आहेत तुम्हाला मदत करायला, तुम्हाला तुमच्या दुखण्यामध्ये आराम द्यायला.
तर आता एक गोल्डन प्रकाश पुन्हा अश्विना हातामार्फत तुमच्या गुडघ्यावर सोडत आहेत. तर युनिव्हर्समधनं एक चंदेरी कुणाला दिसेल, कुणाला लाल दिसेल, कुणाला सोनेरी दिसेल, जो काही तुम्हाला प्रकाश जाणवत आहे तो सारा प्रकाश बघा आणि तो तुमच्या गुडघ्यावर घाला की संपूर्ण गुडघ्याला ती ऊर्जा मिळत आहे तुमची. तुम्हाला थोडंसं झणझण जाणवू शकतं, कुणाला गरम जाणवू शकतं, कुणाला काय जाणवू शकतं, हे सगळं मला नंतर सांगायचं. पण आत्ता तुम्हाला जितक्या वेळ फील करायला येईल, एक अश्विना आहे, जे देवतांचे डॉक्टर आहेत, ते त्यांच्या हातातून किंवा युनिव्हर्समधनं सारी गरम ऊर्जा तुमच्या दुखऱ्या पार्टवर जात आहे. आता संपूर्ण लक्ष तुमचं जे दुखत आहे त्याच्यावरच केंद्रित करा आणि जप करा. परत या स्विचवरचा जितक्या वेळ तुम्हाला शक्य आहे तितका वेळ. अश्विना, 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 अश्विना. तर अश्विनानं आपलं काम केलेलं आहे. आता त्यांना टाटा बाय बाय करायची वेळ आलेली आहे. तर मनापासनं हात जोडा आणि एक हे करा की thank you Ashwina, thank you, जे काही असेल तुम्ही मानत असाल त्याला, की माझं दुखणं तुम्ही कमी केलं त्यासाठी खूप खूप thank you. मला ज्यावेळी तुमची मदत हवी असेल त्यावेळी तुम्ही परत या, असं बोलून त्यांना टाटा बाय बाय करायचं आहे. आता डोळे उघडा. आपल्यापाशी अश्विनाच्या ऊर्जा कनेक्ट झाल्या होत्या. ज्यांचा ज्यांचा बघा दुखायचं थांबलंय का, थोडंसं बघा दुखायचं थांबलंय का. थांबलं असेल तर लगेच कमेंट करा, ताई खरंच अश्विना शब्द किती पॉवरफुल आहे ते. तर हे फील करा. ज्यांचं थांबलं दुखायचं त्यांनी लगेच सांगा, काय काय जाणवलं ते पण लगेच सांगा. आता शेवटचं आहे की जी ऊर्जा आपण घेतली आहे तिला आपल्याला कट करावं लागतं, म्हणजे अश्विनाला टाटा बाय बाय करावं लागतं. तर आता या ऊर्जा कशा कट करणार आहे तुम्ही, तर आपल्या मस्तकापासनं घ्यायचा हात, उजवा घ्या डावा घ्या, जो तुम्हाला शक्य असेल तो घ्या, युनिव्हर्सला काही नाही पडलेलं. आणि आपल्या डोक्यावरनं 3 वेळा असं करा, कट कट कट, म्हणजे अश्विना आपल्यापासनं दूर जातील आणि त्यांच्या ऊर्जेशी आपण 3 वेळा आपल्या नाभीपाशी कट कट कट.
हे 3 कट मारले की अश्विनाला आपण टाटा बाय बाय केलो, त्या ऊर्जेतनं आपण माघारी आलो. सगळ्यांनी डोळे उघडा, कसं वाटलं हे सांगा. असे अनेक प्रकारचे स्विचवर्ड. आता तुमची मुलं लहान आहेत त्यांना दुखत आहे, आजी आजोबा आहेत त्यांना दुखत आहे, तर तुम्ही एखाद्या पेल्यामध्ये काचेच्या पाणी घेऊ शकता. अश्विनाला याच प्रकारे बोलवायचं, हात पाण्यावर ठेवायचा, मंत्र जप करायचा अश्विनाचा, अश्विना अश्विना अश्विना. आणि तुम्हाला ज्यावेळी वाटेल तुमच्या ऊर्जा युनिवर्सनं तुम्हाला दिल्या, पाण्यामध्ये त्या सगळ्या गेल्या, त्यावेळी ते पाणी तुम्ही तुमच्या छोट्या मुलांना पाजू शकता. किंवा आपली बॉटल आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही अश्विनाचा जप करू शकता आणि या प्रकारे दुखण्यातनं तुम्ही बाहेर पडू शकता. तर हा आगळा वेगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्या मला छान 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 कमेंट पाहिजेत. जे जे जाणवलं, कुणाकुणाचं दुखायचं थांबलं त्यांनी व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. ज्या ज्यावेळी तुम्हाला काही दुखतंय असं वाटेल त्या त्यावेळी तुम्ही हे मेडिटेशन करा, बघा तुमची दुखणी किती कमी होत आहेत ते. तर जरूर सगळ्यांनी करून बघा. कसा व्हिडिओ वाटला आहे सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. दुपारी 1 वाजता काय ऑफर येते हे बघायला विसरू नका, जरूर या.